Rajasthan Royals गेल्या दोन सामन्यात शेवटच्या षटकामध्ये असंच चुरशीच्या सामन्यात सुपर ओव्हरमध्ये आणि दोन रननी पराभव झाले. लखनौ सुपर जायंट्सनी पहिली फलंदाजी करून एकशे ऐंशी धावा केल्या. त्यात एडी मर्क्रमनी सहासष्ट, आयुष बदोनीने पन्नास आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डेथ ओव्हर्समध्ये अब्दुल समदनी केवळ दहा चेंडूत नाबाद तीस, त्या चार षटकार. ह्या तीस धावा ज्या असतात ह्या केवळ दहा चेंडूत कमीत कमी चेंडूमध्ये ज्या तीनशेच्या स्ट्राईक रेटनी धावा केल्या जातात त्या संघाला खूप उपयोगी पडतात. नंतर जिंकणे आणि हरण्यातला फरक असतो. नमस्कार, मी सुलक्षण कुलकर्णी. काल लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध राजस्थान रॉयल असा सामना झाला आणि या सामन्यात अतिशय चुरशीच्या अटीतटीच्या सामन्यात राजस्थान रॉयल्सचा दोन धावांनी पराभव झाला. Rajasthan Royals गेल्या दोन सामन्यात शेवटच्या षटकामध्ये असंच चुरशीच्या सामन्यात सुपर ओव्हरमध्ये आणि दोन रननी पराभव झाले. लखनौ सुपर जायंट्सनी पहिली फलंदाजी करून एकशे ऐंशी धावा केल्या. त्यात एडी मर्क्रमनी सहासष्ट, आयुष बदोनीने पन्नास आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डेथ ओव्हर्समध्ये अब्दुल समदनी केवळ दहा चेंडूत नाबाद तीस, त्या चार षटकार. ह्या तीस धावा ज्या असतात ह्या केवळ दहा चेंडूत कमीत कमी चेंडूमध्ये ज्या तीनशेच्या स्ट्राईक रेटनी धावा केल्या जातात त्या संघाला खूप उपयोगी पडतात. नंतर जिंकणे आणि हरण्यातला फरक असतो. त्यामुळे समदची जी फलंदाजी होती तीस धावांची, त्याला मी म्हणेन की त्याला इम्पॅक्ट प्ले इम्पॅक्ट म्हणेन मी, इम्पॅक्ट प्लेअर म्हणून किंवा मॅच विनिंग ती खेळी असेल. एकशे ऐंशी धावा चेस करताना राजस्थान रॉयलने धडाकेबाज सुरुवात करून दिली. यशस्वी जयस्वाल पूर्ण फॉर्ममध्ये असल्याचं दाखवून दिलं. त्याचे शॉट्स, त्याचा कॉन्फिडन्स, त्याचा क्लिअर माइंड, बॉल वनपासून तो अगदी क्लिअर माइंडने खेळत होता. षटकार चौकारांची आतषबाजी करत त्याने चौऱ्याहत्तर धावा काढल्या. त्याचबरोबर त्याचा साथीदार ज्यांनी पदार्पण केलं, चौदाव्या वर्षी पदार्पण केलं, I P एलच्या इतिहासातला सर्वात तरुण खेळाडू वैभव सूर्यवंशी यांनी चौदाव्या वर्षीच पदार्पण करून दाखवून दिलं की मी काही कमी नाही आहे, मी ह्या स्टेजला I P एलच्या स्टँडर्डला मी उतरू शकतो, परफॉर्म करू शकतो. आणि त्याने वीस धावात चौतीस धावा केल्या, त्यात दोन चौकार आणि तीन षटकार होते. याचा दुसरा अर्थ असा आहे की एवढासा खेळाडू, चौदा वर्षाचा खेळाडू या I P एलच्या इंटरनॅशनल प्लेयरच्या समोर आणि एवढ्या तीस चाळीस हजार प्रेक्षकांच्या समोर मैदानात चौकार षटकार मारू शकतो, हाही मेसेज अनेक युवकांना जाईल, अनेक लहान खेळाडूंना जाईल. दोघांनी आठ ओव्हरमध्येच पंच्याऐंशी धावांची भागीदारी केली होती, ओपनिंग पार्टनरशिप दिली होती. त्यामुळे पुढच्या बारा षटकामध्ये केवळ पंच्याण्णव धावा पाहिजे होत्या आणि त्यावेळेला असं वाटत होतं की मॅच सहज जिंकतील. पण क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे, त्यामुळे काही होऊ शकतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. मधल्या फळीमध्ये थोडासा लगाम लागला, विकेट्स पडले. दिग्वेश राठीने पुन्हा एकदा चांगला स्पेल टाकला आणि त्यानंतर जी पडझड झाली ती त्यांना रोखता आली नाही. शेवटच्या स्पेलमध्ये आवेश खाननी जो शेवटची ओव्हर टाकली त्या षटकामध्ये नऊ धावा पाहिजे होत्या. जसं मागच्या मॅचमध्ये सुद्धा त्यांना नऊ धावाच पाहिजे होत्या आणि मिशेल स्टार्कनी ती अप्रतिम ओव्हर टाकली. तसंच ह्या मॅचला पण नऊ धावाच हव्या होत्या, पण आवेश खानने एक अप्रतिम ओव्हर टाकून केवळ सात धावाच दिल्या आणि तीन महत्त्वाचे विकेट्स काढले. ह्या सामन्यामध्ये आवेश खाननी एक आवेश खान एक डेथ ओव्हर्समध्ये खूप चांगला टाकणारा गोलंदाज आहे, ज्याच्यामध्ये विविध पैलू आहेत, yorker, slower bouncer, slower one, आणि त्याने खूप चांगलं एक इस्टॅब्लिश केलं आहे स्वतःला. तसंच सगळ्या गोलंदाजांनी, त्यांच्याकडे भरपूर गोलंदाज होते, तीन स्पिनर होते, त्यांचा योग्य वापर केला. मर्क्रम यांनी दोन षटकं टाकली, बिश्नोईने तीन टाकले, राठीने चार टाकले, अप्रतिम मधल्या ओव्हरमध्ये चार ओव्हर टाकले आणि आवेश खाननी तीन विकेट काढून अतिशय म्हणजे असं मॅन ऑफ the मॅचचा परफॉर्मन्सवाला स्पेल टाकला आणि त्यांना जिंकून दिलं. अशा पद्धतीने हा सामनाही हातातोंडाशी आलेला सामना राजस्थान रा रॉयल्सने गमावला. मला वाटतं ह्या मॅचचं जर विश्लेषण करायचं झालं तर मॅच कुठे जिंकतो आणि हरतो ह्याच्यातला जो फरक होता तो राजस्थान रॉयल्सच्या शेवटच्या पंधरा बॉलमध्ये फक्त सत्तावीस धावा निघाल्या. त्या तीन फलंदाजांनी सत्तावीस धावा केल्या शेवटच्या पंधरा बॉलमध्ये आणि अब्दुल समदनी, लखनौ सुपर जायंटच्या अब्दुल समदनी केवळ दहा चेंडू तीस धावा केल्या शेवटच्या, आणि Rajasthan Royals दोन धावांनी हरले. म्हणूनच मी मगाशी सांगितलं की अब्दुल समदची ती खेळी जी होती ती निर्णायक खेळी होती तीनशेच्या स्ट्राईक रेटनी, आणि त्या खेळीमुळे त्यांचा एकशे ऐंशी धावांचा टप्पा त्यांनी पार केला. आणि इथे पंधरा बॉलमध्ये राजस्थान रॉयल्सच्या शेवटच्या पंधरा बॉल असताना फक्त सत्तावीस धावा निघाल्या. याच्यातच जिंकण्या आणि हारण्यामधला फरक आहे. एल एस जी संघाचं खूप कौतुक आणि अभिनंदन. येणाऱ्या सामन्यामध्ये आज जे मॅचेस आहेत, मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग, अतिशय चांगला सामना होण्याची शक्यता आहे. आतापुरतं एवढंच. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.